नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. तीस मार्चला अकोल्यात हिंदू नववर्ष स्वागत यात्रा. सांस्कृतिक क्षेत्रात अग्रसर संस्कृती संवर्धन समितीच्या वतीने श्री राजराजेश्वर मंदिरातून चैत्र शुक्ल एक प्रतिपदा शके एकोणीसशे सत्तेचाळीस अर्थात गुढीपाडवा रविवार तीस मार्च रोजी सकाळी सात वाजता हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती समितीचे अध्यक्ष प्राध्यापक नितीन बाठे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. सदर स्वागत यात्रा श्री राजराजेश्वर मंदिर, विठ्ठल मंदिर चौक, काळा मारुती, सिटी कोतवाली चौकातून मोठे राम मंदिर मार्गे जुना कपडा बाजार, जैन मंदिर, गांधी चौक, तहसील ऑफिस, राणी सती मंदिर, श्री गुरुद्वारा प्रबंधक समिती, न्यू राधाकिसन प्लॉट मार्गे अशोक वाटिका येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मालार्पण करून मदनलाल धिंगरा चौकातून टावर चौक, रतनलाल प्लॉट चौक, नेकलेस रोड मार्गे सिव्हिल लाईन चौकातून जवाहर नगर चौक, बारा ज्योतिर्लिंग मंदिर, राऊतवाडी मार्गे जठारपेठ चौकातून संकल्प ढोल पथकासह सातव चौक मार्गे बिर्ला कॉलनीमधील जलाराम मंदिर येथून मार्गक्रमण करत समारोप बिर्ला राम मंदिर येथे महाआरतीने होणार आहे. या नववर्ष स्वागत यात्रेत अकोल्यातील सर्व राष्ट्रप्रेमी नागरिक बंधू भगिनींनी सहपरिवार उपस्थित राहावे असे आवाहन स्वागत समिती अध्यक्ष अरविंद देठे, उपाध्यक्ष डॉक्टर पार्थसारथी शुक्ल, रामप्रकाश मिश्रा, डॉक्टर अभिजित नालट, मंगेश वानखळे, डॉक्टर प्रवीण चव्हाण, संस्कृती संवर्धन समितीचे अध्यक्ष प्राध्यापक नितीन बाठे, डॉक्टर आर बी हेडा, संयोजक विनोद जकाते, स्वानंद कोंडोलीकर, राम भिरड, शरद वाघ, महिला संयोजिका सोनल ठक्कर, रश्मी कायंदे, मीनाक्षी आपोतीकर, प्रचार प्रमुख समीर थोडगे यांनी केले आहे.
मागील हजारो वर्षापासून संपूर्ण विश्वाने मान्य केलेली भारतीय संस्कृती आणि आज ही भारतीय संस्कृती काही कारणास्तव आपल्या नवीन पिढीकडे, नवीन पिढी हे पाश्चात्य संस्कृतीकडे आकर्षित होत आहे आणि ह्याच भारतीय संस्कृतीला आणि आपल्या नवीन पिढीला आपल्या संस्कृतीची ओळख आणि आपल्या संस्कृतीचं नवीन वर्ष, हिंदू नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला म्हणजे संपूर्ण मुहूर्त असलेल्या गुढीपाडव्यापासून आपण नवीन वर्ष हे सुरू होते आणि त्या दृष्टिकोनातून एक भव्य बाईक रॅलीचे आयोजन मागील कित्येक वर्षापासून आपल्या महानगरात केल्या जाते. मागील काही वर्षापासनं आपण लोकांनी जो दिलेला प्रतिसाद आहे त्यामुळे नवीन पिढीमध्ये सुद्धा याची जागृती होत आहे. वेगवेगळ्या माध्यमातनं प्रत्येक संस्था, प्रत्येक मंदिरामध्ये या रॅलीचे स्वागत होते. बऱ्याचशा जागी रांगोळ्या प्रत्येक चौकात काढल्या जातात आणि एक भव्य उत्साहाचे वातावरण या रॅलीचे त्या दिवशी म्हणजे आपल्या शहरामध्ये दिवाळी आल्यासारखे सकाळी वाटते आणि फार जल्लोषामध्ये संपूर्ण लोक याच्यात सहभागी होतात. म्हणजे लहान मुलापासनं तर एक फार मोठी मातृशक्ती याच्यात सहभागी होते, युवा वर्ग सुद्धा सहभागी होतो. आणि हीच यात्रा ह्या वर्षी आपल्या शहराचे ग्रामदैवत आणि आपले आराध्य दैवत असलेले राजराजेश्वर मंदिर येथे सकाळी सात वाजता महाआरतीचे आयोजन आपण केलेले आहे आणि तेथे शहरातील सर्व गणमान्य म्हणजे ही जी समिती आहे हे इथं बसलेले प्रत्येकच व्यक्ती यांचं एक सामाजिक दायित्व आणि यांच्या मार्गदर्शनात ही समिती कार्यरत असते. या वर्षीचे आमचे जे स्वागत अध्यक्ष आहेत श्री अरविंदजी देटे सर, हे सुद्धा एका फार मोठं सामाजिक कार्य त्यांचं आहे. अंत्री येथील महादेवाचं मंदिर आपल्याला स्वयंभू महादेव सर्वांना माहीत असेल आणि तेथे आज सर्व फार मोठं एक संमेलन आहे, त्यामुळे देटे साहेब इथं उपस्थित नाही, पण मागील कित्येक पिढ्यांपासनं आपल्या शहराला आरोग्य सेवा देत असलेले या वर्षीचे आमचे उपाध्यक्ष डॉक्टर पार्थसारथी शुक्ला सर या या वर्षी उपस्थित आहेत. तसेच सामाजिक आणि धार्मिक कार्यात सदैव अग्रेसर असलेले रामप्रसादजी मिश्रा सर, वैद्यकीय क्षेत्रात असलेले डॉक्टर अभिजितजी नालट सर, शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करत असलेले आमचे मित्र मंगेशजी वानखडे सर आणि पुन्हा डॉक्टर प्रवीण चव्हाण सर हे सर्व येथे उपस्थित आहेत. हे नवीन ह्या वर्षीची कार्यकारिणी आणि सर्व मार्गदर्शक इथे उपस्थित आहेत आणि या वर्षी आणखी भव्य स्वरूपात ही यात्रा आम्ही काढण्याचं ठरवलं आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.